सावनेर येथील बस स्टॉप चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संगीतमय कार्यक्रमांचं आयोजन व प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. प्रथम मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, काशीराम, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोला माल्यार्पण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बहुजन मुक्ती आंदोलन राष्ट्रीय संघटनेचे अध्यक्ष सुरेश बाबू डोंगरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नीलकंठ यावलकर, प्राध्यापक संदीप भोंगाणे, डाबरे साहेब, युवराज मेश्राम, स्टार महाराष्ट्र विदर्भ ब्युरो चीफ संगीत बाबू इंगळे, संजय चौधरी, उमेश जी गणोरकर, ज्येष्ठ विचारवंत बबलू मेश्राम, प्रबोधनकार शाहीर निषेध बांगडे यांनी शाहीर यांच्या माध्यमातून संत महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकले. यावेळी कार्यक्रमाचा आयोजक भगवानजी चांदेकर, जलकल्याण सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजाचे तृण फेडणाऱ्या नागरिकांचा व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी नीलकंठ यावलकर, सुरेशबाबू डोंगरे, डांबरे साहेब, युवराज मेश्राम, धनराज भोयर, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ठाकरे, गणपती पठाणे, संजय चौधरी, उत्तम बलवीर, महेंद्र सातपुते, अनिरुद्ध बोराडे, दिनेश इंगोले, उदास बनसोड, मयूर नागदवणे, अशोक गायकवाड, राजेंद्र चवडे, पांडुरंग भोंगळे, शांताराम ढोके, दादाराव लांजेवार, राहुल वानखेडे, अजय टेंभेकर, दशरथ साळवे, विक्रम रोहण, रोहितदादा चांदेकर, समीर लांडगे, पायल कडक, रमाबाई इंगळे, रत्नबाला सोनवणे अशा अनेक मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं संचालन विदर्भ प्रभारी महेंद्र सातपुते यांनी केले, तर प्रास्ताविक भगवान चांदेकर, आभार दशरथ साळवे यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.